काय Lele, परत काहीतरी आवराआवरी सुरू झाली आहे. काय चाललंय, काय कुठे चाललात?
घरी थांबण्याचा काळ आता संपलेला आहे, आता टुरिंगला जाण्याची वेळ आलेली आहे. खूप दिवसानंतर एक मोठी टूर माझ्या डोळ्यासमोर पिंगा घालते आणि ते म्हणजे भारतीय संघ आयर्लंड आणि इंग्लंडला जाणार आहे. त्यातनंही खरं तुम्हाला सांगतो, माझी मोठी मुलगी ही तिकडं असते, त्यामुळे दुग्ध शर्करा योग आहे, त्यामुळे जरा तयारी चालली आहे.
लपवण्यासारखं काय आहे? पण बॅगेत काय आहे ते तर दाखवा. यावेळेस काय तयारी आहे तुमची?
<laughs> लपवण्यासारखं खरंच काही नाहीये. कपडे आहे, खादाडी आहे आणि कामासाठी जे रेग्युलर पत्रकार म्हणून जे कामासाठी लागतं ते सामान आहे, पण लपवण्यासारखं काही नाही. चला दाखवून टाकतो तुम्हाला. हे पॅकिंगला जरा बाजूला ठेवतो मी. इकडे इकडे तुम्ही पाहिलं तर दोन परफ्यूम मी घेऊन जातो नेहमी. एक जे आहे हे इथलं फ्रेग्रन्स स्टोरी, हे पुण्याचं परफ्यूम आहे, अप्रतिम परफ्यूम आहे. त्याच्याबरोबर एक परदेशी परफ्यूम आहे, माझ्या डोक्याला लावायचं वेगळं तेल आहे. हा माझा मोठा कनेक्टर आहे बाबा, कारण ह्याच्याशिवाय इंग्लंडला तुम्ही पॉवर चार्जिंग करू शकत नाही. बूट पॉलिश आहे, त्याच्याबरोबर घरचं लिंबाचं लोणचं आहे. मी जरा काय म्हणतात त्याला लोणचं बिणचं खाणार आहे. घरची मस्तपैकी एका मैत्रिणी दिलेली चटणी सुद्धा आहे. हे तुम्हाला दाखवतो जरा गंमत. हे बघा, फ्रेश आंब्याची खोबऱ्याची वडी आहे. आ हा हा, कडक एकदम हापूस आंब्याची. परत हे सगळं घरचं आहे. त्याच्याबरोबर हे थोडंसं चितळे सुहाना वगैरे मी घेऊन जातो. चितळेंनी नवीन शाही मिक्स काढलेलं आहे आता, त्यामुळे शाही नमकीनची काही व्हरायटी आहे. हे तुम्हाला बिस्किटाचा पुडा वाटेल, पण ही बाकरवडी आहे. तीन बाकरवड्या याच्यात फक्त असतात, त्याची काही पॅकेट्स आहेत. ही फार मजेदार आहे. हे बघा, हे नवीन चिक्की काढलेली आहे. ही गुलकंदाची चिक्की आहे आणि ही ड्रायफ्रूटची चिक्की आहे. त्यामुळे हे थोडं गोड खाण्यापेक्षा हे बरं पडतं. बिंजबार मला खूप आवडतात, पटकन तोंडात टाकायला, कधी कधी कामाच्या नादात खायला वेळ मिळत नाही. हे बिंजबार बरोबर घेऊन गेले की मस्तपैकी खाता येतं. सुहानाचे मसाले माझ्याबरोबर नेहमीच असतात, त्याचं कारण पनीरची जी त्यांची रेंज आली आहे ती फार अप्रतिम आहे, फारच अप्रतिम. आणि कपड्यांचं तुम्ही म्हणलात तर माझा मित्र एक विजय भगत नावाचा बालपणीचा मित्र आहे शाळकरी, त्यांनी मला प्रेमाने हा फुल टी शर्ट दिला आहे. हा एक ब्रँड सध्या मला आवडायला लागला आहे, नवीन पोरांनी चालू केलेला आहे, त्यामुळे ह्याचं हे बरोबर येत आहेत. आणि कपडे म्हणायला गेलं तर थोडेसेच आहेत. हा मी धरमशालाहून आणलेला दलाई लामांच्या आश्रमाच्या इथला हा हे आहे, अंगरखासारखा आहे. हे जरा नवीन तुम्ही बघून ठेवा. वुमेन Sports झोन आम्ही नवीन चालू करतोय ही वेबसाईट, ज्याच्यातनं आम्ही महिलांच्या खेळाला जबरदस्त पब्लिसिटी देणार आहोत. असे हे शर्ट आहेत. याला गंमत म्हणजे मी चारच ट्राउझर घेतले आहेत, चारही शिवलेल्या ट्राउझर घेतलेल्या आहेत, मस्तपैकी शिवून घेतलेले आहेत. हा एक ब्रँड लक्षात ठेवा, कारण हा शेतकऱ्यांच्या मदतीचा ब्रँड आहे. याचं नाव आहे R U, rural to urban, नाशिकचा ब्रँड आहे. कारण यांनी बीडच्या शेतकऱ्यांना एकत्र करून त्याच्यापासनं कापसापासनं हे बनवले टी शर्ट आहे. आणि हे जरा थोडंसं हे बघा, ट्रू ब्लू सचिन तेंडुलकरनी दिलेलं हाफ जॅकेट आहे, त्यामुळे जरा तो बरोबर असल्यासारखं वाटतं. आणि हे एक मजेदार हाफ जॅकेट आहे, हे मी जपानहून आणलं होतं. याला डाऊन फिदर जॅकेट म्हणतात. या डाऊन फिदर जॅकेटमध्ये म्हणजे चक्क जॅकेटमध्ये पिसं आहेत, त्यामुळे उकडतही नाही, थंडी वाजत नाही. आणि अजून एक गंमत या बॉक्समध्ये आहे, ज्याच्यात एवढेच नाही आहेत, जास्त आहेत, कारण बाकीचे मी फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत. आंबे घेऊन चाललोय माझ्या मुलीसाठी, त्यामुळे अशी ही सगळी पॅकिंगची तयारी चालू आहे. त्यामुळे आता भरायचं, त्याच्यानंतर पहिल्यांदा आयर्लंडला जायचं, कारण तिथं नवीन आपली टीम खेळणार आहे के एल राहुलच्या अंडर, त्यामुळे त्यांच्याशी मैत्री करणं गरजेचं आहे. त्यामुळे मॅचेस दोनच आहेत आयर्लंडला, पण मी आयर्लंडला चाललोय. आणि नंतर इंग्लंडमध्ये एक टेस्ट मॅच, गेल्या वर्षीची राहिलेली तीन वन डे, तीन T ट्वेंटी, त्यामुळे आठ लिमिटेड ओव्हर्सच्या मॅचेस, एक टेस्ट मॅच असं मस्तपैकी कव्हर करायला आयर्लंड आणि इंग्लंडची भटकंती करायला मी निघालेलो आहे. बॅग भरणं चालू आहे, अजून ते चालूच राहील. पण मी तुम्हाला एक सांगतो, गेल्यापासनं फुल Batting चालू करणार आहे, खादाडी, भटकंती आणि क्रिकेट. त्यामुळे माझ्या फेसबुककडे, माझ्या यूट्यूब चॅनलकडे बारीक नजर ठेवा. आपलं इंटरॅक्शन चालू राहू दे. बाय. <laughs>